बऱ्याचदा चिक्की ही खाण्यासाठी कडक लागते, त्यामुळे ज्यांचे दात चांगले नसतील अशा लहानांना किंवा मोठ्यांना आवडत असूनही चिक्की खाता येत नाही. आज मी तुम्हाला जी चिक्की किंवा वडीची रेसिपी दाखवणार आहे ती इतर चिक्कीप्रमाणे कडक नसल्यामुळे ती सर्वांना खाता येऊ शकते. आज मी तुम्हाला बिना पाकाची खुसखुशीत तिळगुळ शेंगदाणा वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा. गॅस जर मोठा असेल तर शेंगदाणे हे आतून कच्चेच राहतात आणि बाहेरून करपतात. शेंगदाणे देखील आता भाजले गेलेले आहेत, ते आता थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी तीळ भाजून घेणार आहे. हे तीळसुद्धा अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ देखील भाजले गेलेले आहेत, ते आता थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे. मगाशी भाजलेले शेंगदाणे आता थंड झालेले आहेत, ते मिक्सरमध्ये आता बारीक करून घ्यायचे. हे शेंगदाणे तुम्ही ग्राइंडरवरती सुद्धा बारीक करू शकता. अगदी बारीक पूड नाही करून घ्यायची, मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे अगदी जाडसर वाटून घ्यायचं. आता ह्या मिश्रणामध्येच मगाशी भाजलेले तीळ घालायचे. पुन्हा मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिश्रण बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण तीळ आणि शेंगदाणे अगदी जाडसरच हे वाटून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून हा गूळ सगळा वितळून घ्यायचा. ही रेसिपी बनवताना आपण गुळाचा पाक तयार करून घेणार नाही आहोत, फक्त गूळ वितळून घेणार आहोत. आता गूळ देखील वितळला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये मगाशी मिक्सरमध्ये बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे घालायचे आहेत. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्या क्षणी गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. गूळ आणि तीळ आणि शेंगदाणे हे सगळे चांगले व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता त्याच्यामध्ये मी सुंठ किसून घातलेलं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी वेलचीची पूड किंवा जायफळाची पूडसुद्धा घालू शकता. पुन्हा हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही बंदच केलेली आहे. आता हे सगळं एखाद्या तूप लावलेल्या ताटामध्ये किंवा ग्रीस केलेल्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
चमच्याने हे मिश्रण सगळं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. ह्या वड्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठी किंवा छोटी करू शकता. गरम असतानाच त्याच्या वड्या कापून घ्यायच्या. जर थंड झालं हे मिश्रण तर त्याच्या वड्या ह्या कापल्या जात नाहीत. अशा प्रकारे ह्या वड्या कापून घेतल्यानंतर ही चिक्की गार होण्यासाठी ठेवून द्यायची. गार झाल्यानंतर सुरीच्या मदतीने हे चौकोनी आकाराचे तुकडे कापून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पौष्टिक आणि अगदी खुसखुशीत अशी ही तिळगुळ आणि शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा.